नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. पीक विमा योजनेची शेवटची तारीख जाहीर. आता कोणत्या तारखेपर्यंत अर्ज करायचा याविषयी आपण सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांच्या कमी प्रतिसादामुळे सरकारने पीक विमा योजनेत अर्ज करण्याची अंतिम मुदत वाढवलेली आहे. यापूर्वी ही मुदत 31 जुलैपर्यंत होती, जी आता वाढवून 14 ऑगस्टपर्यंत करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा काढलेला नाही त्यांच्यासाठी ही एक नवीन सुवर्ण संधी आहे. सरकारने या वाढवलेल्या मुदतीचा लाभ घेऊन योजनेत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. मुदतवाढ करण्यात आली आहे. का करण्यात आली आहे? सरकारने 2022 पासून सुरू केलेल्या पीक विमा योजनेत बदल करून एक सुधारित योजना लागू केलेली होती. ह्या नवीन योजनेत उत्पादन आधारित मॉडेलचा वापर करण्याचे निर्देश केंद्र सरकारकडून देण्यात आलेले होते. मात्र ह्या योजनेतील काही अटी शेतकऱ्यांसाठी जाचक असल्यामुळे शेतकऱ्यांनी सध्या ह्या योजनेकडे पाठ फिरवली आहे. परिणामी योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांची संख्याही खूपच कमी होती. हीच बाब लक्षात घेऊन सरकारने आता अर्ज करण्याची मुदत वाढवून शेतकऱ्यांना आणखी एक संधी दिलेली आहे. योजनेत सहभागी कसे व्हायचे? महत्त्वाचे मुद्दे. जर तुम्ही अजूनही पीक विमा काढलेला नसेल तर खालील महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही अर्ज करू शकतात. अंतिम तारीख. योजनेत सहभागी होण्याची अंतिम मुदत आता 14 ऑगस्ट 2025 देण्यात आलेली आहे. आवश्यक अटी. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक असणे आणि ई पीक पाहणी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. ऐच्छिक सहभाग. ही योजना कर्जदार तसेच बिगर कर्जदार अशा दोन्ही प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी ऐच्छिक आहेत. महत्त्वाच्या सूचना. ई पीक पाहणी आणि विमा काढलेल्या पिकांमध्ये तफावत आढळल्यावर तुमचा विमा अर्ज रद्द केला जाईल आणि भरलेला हप्ता जप्त होईल. त्यामुळे याची विशेष काळजी घ्यावी. तुमच्या पिकांच्या संरक्षणासाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. या वाढीव मुदतीचा फायदा घेऊन वेळेत तुमचा अर्ज सादर करावेत आणि आपल्या पिकाला सुरक्षित करावेत. अशाच नवनवीन अपडेट घेण्यासाठी मी मराठी ह्या चॅनलला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.